नमस्कार मित्रमैत्रिणींनो, हिंदू धर्मामध्ये अमावस्याला अधिक महत्त्व आहे. असं म्हटलं जातं, या काळात आपले पूर्वज पृथ्वीतलावर येतात आणि त्यामुळं अमावस्येच्या दिवशी त्यांचा तर्पणविधी किंवा मनोभावे पूजा केल्यानं त्यांचा आशीर्वाद आपल्याला मिळतो. माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्या तिथीला मौनी अमावस्या साजरी केली जाते. यंदा एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मौनी अमावस्या साजरी केली जाणार आहे. तर या दिवशी भक्त पवित्र नद्यांमध्ये स्नान करतात आणि दान करतात. मौनी अमावस्येला तर्पण, पिंडदान, पितरांचं श्राद्ध असे विधी केल्यास तुमच्या घरातील पितृदोष दूर होतो आणि मौनी अमावस्येच्या दिवशी प्रयागराजच्या संगमामध्ये स्नान आणि दान करण्याचं विशेष महत्त्व आहे. यंदा महाकुंभ दरम्यान मौनी अमावस्या साजरी केली जाणार आहे. मौनी अमावस्येच्या दिवशी या उपायांना देखील शास्त्रामध्ये खूप महत्त्व आहे. या दिवशी केलेले उपाय कधीही वाया जात नाही, याचे हजार पटीनं फळ आपल्याला मिळत असतं आणि आपल्या आयुष्यामध्ये त्यामुळं बदल होत असतात, हे आपल्याला समजून सुद्धा येत नाही. परंतु जेव्हा आपल्या आयुष्यामध्ये चांगले बदल घडून येतात तेव्हा आपल्याला समजतं की हा आपण हे उपाय केल्यामुळे आपल्या जीवनात एवढे बदल झालेले आहेत, माझे जीवन पहिल्यापेक्षा खूप चांगले झालेले आहे असं आपल्याला वाटतं. त्यामुळं अमावस्येच्या दिवशी केलेले उपाय हे खूप फलप्राप्ती करून देणारे असतात. मैत्रिणींनो, धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी देवांचा पवित्र संगम निवास असतो, त्यामुळं या दिवशी गंगा स्नानाला विशेष महत्त्व आहे. या महिन्याला कार्तिक महिन्यासारखं पुण्यमय महिना देखील म्हटलं जातं. यासाठी भाविक गंगेच्या तीरावर झोपडी बांधून महिनाभर गंगेत स्नान व ध्यान करतात. अमावस्येला अत्यंत महत्त्वाचं स्थान मिळालं आहे. मौनी अमावस्येच्या दिवशी तुम्ही दान आणि पूजा करू शकता. मौनी अमावस्येला घरामध्ये आणि घराच्या मुख्य दरवाजाजवळ दिवा लावला पाहिजे. मौनी अमावस्येच्या दिवशी आपल्या पितरांसाठी घरामध्ये दिवे लावले जातात. बघा, घरामध्ये दिवे लावल्यामुळं तुमच्या घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होऊन घरातील वातावरण सकारात्मक करतं आणि घरामध्ये संध्याकाळी दिवे लावल्यामुळे तुमच्या घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धीसुद्धा नांदते. घरातील पितृदोष कमी करण्यासाठी मौनी अमावस्येच्या दिवशी घरामध्ये दिवा लावण्याची पद्धत असते. मैत्रिणींनो, या पौष अमावस्या किंवा मौनी अमावस्या ही सर्वात महत्त्वाची अमावस्या म्हटली जाते. यंदा या अमावस्येला विशेष योग जुळून आला आहे, म्हणजे त्रिवेणी योगासह महाकुंभच्या स्नानाची तिथी देखील या दिवशी आहे. त्यामुळं सर्व सुखांची प्राप्ती करून घेण्यासाठी आणि केलेल्या पापाची क्षमा माज मागण्याचा हा सर्वात मोठा दिवस समजला जातो. या दिवशी आपण केलेल्या चुकांसाठी आपण जर क्षमा मागितली तर आपल्याला भगवंत माफ करत असतो आणि आपल्याला सर्व सुखाची प्राप्तीसुद्धा होत असते. तसंच आपल्या घरातील सर्व अडचणी दूर करण्यासाठी काय करावं ते आता आपण पाहणार आहोत. मौनी अमावस्येला करता येईल हे छोटेसे व प्रभावी उपाय. मौनी अमावस्येला सूर्योदयापूर्वी नदीमध्ये स्नान करण्याचं विशेष महत्त्व आहे. सर्वांनाच प्रयागला जाऊन त्रिवेणी स्नान करणं शक्य होणार नाही, तर अशा सर्व व्यक्तींनी ईशान्य म्हणजे उत्तर पूर्वेकडे चेहरा करून, कारण प्रयाग हे महाराष्ट्राच्या साधारण ईशान्येस आहे, अत्यंत श्रद्धेने खालील मंत्र म्हणून नेहमीप्रमाणे स्नान करावं. प्रयाग कुंभ स्नानाचं फळ मिळतं. मंत्र असा आहे: त्रिवेणी माधवम सोमम भरद्वाजच वासुकीम वंदे अक्षयवटम शेषम प्रयागम तीर्थनायकम. वरील मंत्र अकरा वेळा म्हणावा. असं म्हटलं जातं की यावेळी माणसाची सर्व पापे धुवून निघतात. पण जर गंगा नदीत स्नान करण्यास जमले नाही तर आपण पाण्यामध्ये, आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल घालून त्यानं स्नान करावं. असं केल्यानं जीवनातील नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि आपलं मनसुद्धा शांत होतं. मैत्रिणींनो, अमावस्येच्या दिवशी पितरांना तिळदान केल्यानं त्यांना मोक्ष प्राप्त होतो. चौऱ्याऐंशी लक्ष योनीतून त्यांची मुक्तता होते. पुण्य आणि पाप याच्या कचाट्यात सापडलेल्या या मानवी देहाला मोक्ष मिळतो. तसंच अनन्यसाधारण पुण्याची सुद्धा प्राप्ती होते. पितरांचा आशीर्वाद आपल्याला मिळतो. या दिवशी पितरांच्या आत्म्याच्या शांतीसाठी तर्पण आणि पिंडदानाचं विशेष महत्त्व आहे. या दिवशी आपले पूर्वज दुपारी बाराच्या दरम्यान पृथ्वी तलावर येत असतात आणि यावेळी काळे तीळ आणि दर्भाचं पाणी अर्पण करायचं आहे आपण त्यांना आणि तृप्त करायचं आहे. पाण्यात काळे तीळ घालायचे आणि पितरांना अर्पण करायचे. ते यामुळं ते प्रसन्न होतात आणि आपल्या कुटुंबावर त्यांचा आशीर्वाद राहतो. असं केल्यानं घरात सुख शांती राहते आणि आपल्या कामामध्ये येणाऱ्या सर्व अडचणी दूर होतात. आपले पूर्वज आपल्यावर प्रसन्न होतात. तसंच आपल्याला कोणत्याही कामामध्ये जर अपयश येत असेल तर हा उपाय अत्यंत प्रभावी असा उपाय आहे. हा उपाय नक्की करून पहा. शास्त्रानुसार मौनी अमावस्येला दान करण्याचं महत्त्व अधिक असतं. या दिवशी ब्राह्मणांना अन्नदान करणं, गरजूंना वस्त्रदान करणं किंवा गाईला चारा खाऊ घालणं पवित्र मानलं जातं. यामुळे अनेक पापांपासून आपली मुक्ती होते. यानंतर आपण काय करायचं आहे बघा, एखाद्या नदीमध्ये किंवा तलावात जाऊन कणकेच्या गोळ्या माशांना खाऊ घालायच्या आहेत. हा उपाय केल्यानं तुमच्या जीवनातील बऱ्याच अडचणी दूर होऊ शकतात. या दिवशी काळ्या मुंग्यांना साखर मिसळलेली कणिक खाऊ घाला. असं केल्याने तुमचे सर्व पापांपासून मुक्ती होते आणि पुण्यकर्म उदय होतं. तसंच पुण्यकर्म तुमची मनोकामना पूर्ण करण्यास मदत करतात.
ज्यांना कालसर्प दोष असेल त्या व्यक्तींनी अमावस्येच्या दिवशी एखाद्या योग्य ब्राह्मणाला घरी बोलावून घरात शिवपूजन व हवन करणं महत्त्वाचं असतं. अमावस्येच्या रात्री पाच लाल फूल आणि पाच जळत असलेले दिवे वाहत्या नदीच्या पाण्यामध्ये सोडल्याने धनप्राप्तीचे प्रबळ योग बनतात. अमावस्येच्या रात्री जर तुम्ही काळ्या कुत्र्याला तेल लावलेली पोळी खाऊ घातलीत आणि ती कुत्र्याने खाल्ली तर या उपायामुळे तुमचे सर्व शत्रू शांत होणे सुरू होतील. आणि या दिवशी दारू किंवा मादक पदार्थांचं सेवन करणं योग्य मानलं जात नाही. अमावस्येच्या दिवशी भुकेल्या प्राण्यांना भोजन करण्याचे विशेष महत्त्व आहे. गरजूंना धान्य, कपडे, अंथरूण, पांघरूण, पैसे अशा स्वरूपात यथाशक्ती दान करा. प्रगती होण्यास तुमची मदत होईल. यामुळं घरातील ज्येष्ठ नागरिक आणि आजारी व्यक्तींची सेवा करा. आजच्या दिवशी आंघोळीनंतर आपण घरातील आजारी व्यक्तींच्या कपड्यातील एक छोटा धागा काढून तो कापसासोबत जोडा आणि त्या कापसाची वळून वात तयार करा. या वातीचा आणि मोहरीच्या तेलाचा वापर करून दिवा पेटवा. हा दिवा हनुमान मंदिरात ठेवा. आजारी व्यक्तीला यामुळं न निश्चितच आराम पडेल. त्याच्यानंतर पुढचा उपाय म्हणजे लिंबू घेऊन त्याचे चार तुकडे करा आणि चार चौकामध्ये जाऊन ते तुकडे गुपचूप चार दिशांना चार तुकडे पद्धतीने टाका की कामाच्या ठिकाणी यामुळे आपली प्रगती होण्यास मदत होते. पुढचा उपाय, घरामधील वातावरण सकारात्मक करण्यासाठी अनेक प्रयत्न केले जातात, परंतु काही कारणामुळे किंवा वास्तुदोषामुळे तुमच्या घरामधील वातावरण नकारात्मक होते. घरामध्ये वास्तुदोष असल्यामुळे घरातील सदस्यांमध्ये मतभेद वाढतात. घरामध्ये पितृदोष असल्यामुळे देखील घरामध्ये नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. पितृदोष असल्यास तुमच्या महत्त्वाच्या कामामध्ये अनेक अडथळे येतात, त्यासोबतच तुमचे काम लांबणीवर जात असतं. म्हणून अमावस्येच्या दिवशी घरामध्ये तुम्ही दिवे लावायचे आहेत. यामुळं तुमचा पितृदोषापासून मुक्ती होते आणि तुमच्या पितरांसाठी दिवे लावणं धार्मिकदृष्ट्या अत्यंत शुभ मानलं जातं. मौनी अमावस्येच्या दिवशी घरात दिवे लावल्यामुळे तुमच्या पितरांच्या आत्म्याला शांती मिळते आणि वंशजांना त्यांचा आशीर्वादसुद्धा मिळतो. तर दिवा लावण्याची पद्धत काय आहे ते पाहूया. मौनी अमावस्येला संध्याकाळी मातीचा दिवा घेऊन तो पाण्याने धुवून वाळवावा. त्यानंतर दिव्यात मोहरी किंवा तिळाचं तेल टाकून वात पेटवायची. घराच्या बाहेर दक्षिण दिशेला दिवा लावा, कारण ती पितरांची दिशा मानली जाते. रात्रभर दिवा तसाच ठेवा. घरामध्ये पितरांचं चित्र असल्यास किंवा फोटो असल्यास त्याजवळही आपल्याला दिवा लावायचा आहे. धार्मिक मान्यतेनुसार अमावस्येच्या दिवशी पृथ्वीवर ते येत असतात आणि या दिवशी ते त्यांच्या वंशजांकडून आपल्याकडून तर्पण, अर्पण, देणगीची अपेक्षा करतात, ज्यामुळे त्यांच्या आत्म्याला शांती मिळते. संध्याकाळी जेव्हा पूर्वज त्यांच्या जगात परत येतात तेव्हा त्यांचा मार्ग प्रकाशित करण्यासाठी दिवे लावले जातात. असं केल्यानं पित्र संतुष्ट होतात आणि आपल्याला आशीर्वाद देतात. तर ही माहिती आवडली असेल अशी अपेक्षा करते. आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.